शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबरमध्ये लागवड करताय आणि लागवड करत असताना अशा प्रकारे तुम्हाला स्कॉर्चिंग दिसतंय का? याला कारण काय आहे, तर ज्यावेळेस रोपे येतात त्यावेळेस डायरेक्ट आपण उन्हामध्ये ठेवतो. असं न करता शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस ऑक्टोबरमध्ये आपण रोपे आणतो त्यावेळेस ऑक्टोबरच्या हीटमुळं आणि त्याचबरोबर उन्हाचं प्रमाण दिवसा जादा असल्यामुळं या ठिकाणी अशा प्रकारे डायरेक्ट उन्हामध्ये ठेवल्यामुळं आपल्याला रोपे जी आहेत ती करपलेली दिसत आहेत. हे होऊ नये म्हणून आपल्याला काय करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हार्डनिंग प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. हार्डनिंग प्रोसेस करत असताना त्याच्यामध्ये साधारणपणे सुरुवातीच्या 2 दिवस 90 टक्क्यातलं शेडनेट, परत 70 टक्क्यातलं आणि परत 50 टक्क्यातलं, असे तीन वेगवेगळे 2 ते 3 दिवसाच्या अंतरानं आपल्याला शेडनेटवरती बदलत राहायचं आहे, जेणेकरून जी रोपं आपण आणलेली आहेत ती रोपं आपल्या वातावरणासाठी 100% सुटेबल राहतील. त्याचबरोबर शेवटच्या 2 दिवसाला आपल्याला ओपनला रोपे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याला दररोज संध्याकाळी 50 मिलीनं पाणी द्यायचं आहे आणि 50 मिलीनं पाणी देत असताना एक दिवसाआड त्याला संध्याकाळी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. ती फवारणी कोणती, तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून लागवडीपासून निर्यात करेपर्यंत कमीत कमी खर्चामध्ये जर तुम्हाला नियोजन करायचं असेल तर माझ्या या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.